स्वदेश फाउंडेशनतर्फे महागाव येथे कवेलेवाडी ते देऊळवाडी या ठिकाणी ग्रामीण महिलांच्या आरोग्याबद्दल जागरूकतेसाठी पहिला पिंकॅथॉन आयोजित. सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद सोमण सहभागी. रॉनी स्क्रूवाला व जरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशनच्या वतीने Pinkathon run for rural health नुकताच महाड सुधागड तालुक्यामधील महागाव ग्रामपंचायतीमधील कवेलेवाडी ते देऊळवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. ग्रामीण महिलांना त्यांच्या आरोग्य आणि फिटनेसला प्राधान्य देण्याच्या उद्देशाने एक वार्षिक उपक्रमाची सुरुवात आहे. यामध्ये 150हून अधिक स्थानिक महिलांनी 2 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे आणि पिंकॅथॉनचे संस्थापक सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद सोमण यांच्यासह सर्वांनी महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल जागरूकतेसाठी प्रेरित केले आणि विशेषतः ग्रामीण भागांमध्ये आरोग्य सेवा मर्यादित असलेल्या ठिकाणी फिटनेस आणि आरोग्य जागरूकतेचे महत्त्व दर्शवले. कार्यक्रमाची सुरुवात स्वयं चॅरिटेबल ट्रस्टच्या डॉक्टर चित्रलेखा कळंबे एक अत्यंत माहितीपूर्ण कर्करोग जागरूकता सत्राने झाले. त्यांनी स्तनाच्या कर्करोगाच्या लवकर निदानाचे महत्त्व स्पष्ट केले आणि महिलांना स्तनाचा कर्करोग बाबतच्या जागरूकतेविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. यानंतर मिलिंद सोमण व त्यांची पत्नी अंकिता कोनवर यांनी 2 किलोमीटर धावण्याची सुरुवात केली, ज्यामध्ये स्थानिक महिलांना त्यांनी प्रेरणा दिली की फिटनेस हीच त्यांच्या समग्र आरोग्याची आधारशिला असावी. फिटनेस फक्त धावण्याबद्दल नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात साध्या सवयींमुळे आपल्या आरोग्यात चांगले बदल होऊ शकतात, असे मिलिंद सोमण यांनी धावण्याच्या नंतर सांगितले. या कार्यक्रमानंतर सर्व सहभागी महिलांना पदके आणि स्तनाचा कर्करोग जागरूकता साहित्य देण्यात आले. स्वदेश फाउंडेशनच्या सहसंस्थापक जरीना स्क्रूवाला यांनी आपल्या संदेशामध्ये सांगितले की हा एक फक्त धावण्याचा कार्यक्रम नाही, तर हे एक जागरूकतेसाठी आणि कर्करोगाच्या लढाईत समुदायाच्या ताकदीसाठी एक आंदोलन आहे. या उपक्रमाद्वारे आम्ही फक्त लवकर निदानाचं महत्त्व सांगत नाही, तर प्रत्येक टप्प्यावर आरोग्य सेवेसाठी सहाय्य पुरवून एक संपूर्ण परिवर्तनात्मक प्रभाव निर्माण करू इच्छितो. स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे यांनी या कार्यक्रमाच्या यशाबद्दल आणि भविष्यकालीन योजनेबद्दल सांगितले. आजचा हा कार्यक्रम पिंकॅथॉन सोबतच्या आपल्या सहकार्याची सुरुवात आहे. यापुढे स्वदेश फाउंडेशन कर्करोग तपासणी शिबिरे आयोजित करणार आहे आणि निदान झालेल्या महिलांना सरकारच्या आरोग्य योजनांद्वारे उपचार मिळवून देईल. पिंकॅथॉनचे संस्थापक मिलिंद सोमण यांनी या उपक्रमासाठी सहकार्य करण्याबद्दल आभार व्यक्त केले. स्वदेश फाउंडेशनसोबत या उपक्रमात भाग घेतल्याने मी अत्यंत आनंदी आहे. लवकर निदान आणि ओरल कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर आणि स्तनाचा कर्करोग याबाबत जागरूकता निर्माण करणे हे खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे ग्रामीण महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल सजग करणे आणि त्यांच्या जीवनाचा दर्जा सुधारण्याचा मार्ग मोकळा होईल, असे मिलिंद सोमण म्हणाले. कार्यक्रमामध्ये स्वदेश मित्र सिद्धेश्वर आदिवासी वाडी आसिका पवार, घोटावडे कासारवाडी पारू हिरवे व नवघर कासारवाडी नंदिनी जाधव यांनी महिलांच्या आरोग्याबद्दल आपले विचार व्यक्त केले.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कवेलेवाडी ते देऊळवाडी गाव विकास समिती व स्वदेश फाउंडेशन टीमने विशेष परिश्रम घेतले. शेवटी आभार स्वदेश फाउंडेशनचे संचालक प्रदीप साठे यांनी मानले.
आज आपण आहोत रायगड जिल्ह्यामध्ये, खास म्हणजे देऊळवाडी गावात, आणि आपण आज आलेलो आहे पिंकथॉन आणि स्वदेश जे काय काम करतात ते त्यांचं काम सेलिब्रेट करायला, की पिंकथॉन आरोग्याबद्दल जे काय मेसेजेस असतात आणि स्वदेश एक ड्रीम विलेज बनवायची ज्यांची काय इनिशिएटिव्ह आहेत ते खूपच जे छान आहेत. आम्ही गावात जाऊन पाहिलं की सगळ्या माणसांना कसं इंडिपेंडंट बनवावं, कसं हेल्दी बनवावं, कसं हॅपी बनवावं, म्हणजे आनंदात राहणार सगळी लोक. ते इनिशिएटिव्ह पाहून आम्हाला खूप आनंद झाला.
41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48,
अरे 50 वाले सारे आ जाओ, 50 वाले आ जाओ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.